नमस्कार, आज आपण हळदीचं लोणचं बघणार आहे. या दिवसात कच्ची हळद मिळते बाजारात. मग आपण कच्ची हळद आणायची, मग त्याचे वरचे सालं काढले मी आणि असे बारीक याच्यामध्ये कट करून घेतले. आणि आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि नुसतं तिखट घातलं तरी चालतं, पण माझ्या जो लोणच्याचा मसाला आहे जरी त्यात हळद असली तरी चांगलं लागतं. आणि याच्यामध्ये आता आपण तेल तापायला ठेवायचं आहे आणि हे काप करून घ्यायचे. उरलेले याचे मी तुम्हाला दाखवते कसे काप करायचे ते. कटरनी केले चालतील, चाकूनी केले तरी चालतील. आणि हळद ही अँटीसेप्टिक असते, त्याच्यामुळे ओली हळद पण फार छान असते. जेव्हा तुम्हाला सर्दी खोकला होतो तेव्हा दुधात उकळून जर आपण ही हळद घेतली, ओली हळद, कोरडी हळद तर आपण घेतोच दुधामध्ये, पण ओली हळद जर आपण दुधामध्ये किसून टाकली आणि ते जर आपण प्यायलो दूध तर आपला खोकला वगैरे लगेच कमी होतो. त्याच्यामुळे ही गुणकारी पण आहे. आणि याच्यात आपण आता लिंब पिळायचे. आपण कैरी घातली तरी चालतं, पण लिंबाची चव जास्त छान लागते. अंदाजाने लिंब घ्यायची,
साधारण किती लिंब घेतली आहे?
चार पाच लिंब घेतली आहेत
आंबटपणासाठी.
आंबटपणासाठी. तुम्हाला जास्त आंबट नको असेल तर आपण चव घेऊन बघून सुद्धा कमी जास्त करू शकतो. मी आता तेल तापायला ठेवलंय. तेलामध्ये जास्त काही घालावं लागत नाही. थोडीशी मोहरी आणि हळद, कारण याच्यामध्ये हळद असतेच, त्याच्यामुळे अगदी हिंग घालायचा. किंचित हळद आपण अगदी शास्त्रापुरती फोडणीत घालतो तशी घालायची, की आपलं लोणचं तयार. आपण आता मोहरी घालू. मोहरी तडतडली, गॅस बंद करून द्यायचा. याच्यात थोडीशी नावाला हळद आणि हिंग घालायचा व्यवस्थित. आणि गरमच टाकलेली चालते, कारण आपण हे फ्रीजमध्ये ठेवतो.
हम्म. मस्त.
आहा, काय सुगंध आलाय. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि मुख्य म्हणजे हे हळदीचं लोणचं मला माझ्या मैत्रिणीने शिकवलं होतं. त्या मैत्रिणीची आठवण, कारण की ती आता या आपल्यामध्ये नाही आहे. तिची ही एक छान रेसिपी तिने मला शिकवली होती.
आणि या चॅनलवर जर तो तुम्हाला सगळ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि याशिवाय अतिरिक्त अजून काही काही तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. डान्स बघायला मिळणार आहे, नाच बघायला मिळणार आहे, कविता ऐकायला मिळणार आहेत.
तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.